आता माझा नवरा तर सांगून गेलाय अर्धी भाकर कर म्हणून. ते गेल्यापासून मी विचार करते ही अर्धी भाकर असती तरी कसली. मी युट्यूब वरती सर्च केलं अर्ध्या भाकरीची रेसिपी, तिथंही नाही मिळाली. आता म्हणलं चला आपलं डोकं लावूया. बघा तर मग अर्धी भाकर. तर पहा अर्धी भाकरीची रेसिपी. आता अर्धी भाकरच खायची नाही यांना. आता म्हणलं काय करावा काय करावा, चला बनवूया बघा अर्धी भाकर. नाही बनवली तर परत माझ्याच नावाने ओरडतील, माझी अर्धी भाकरी कुठे आहे. आता पहा अर्धी भाकरीची रेसिपी. खायचीच ना त्यांना अर्धी भाकर. आता बनवतेच मी अर्धी भाकर. कुणा कुणाचे नवरे सांगतात हो असे अर्धी भाकरी बनवायला. आता माझ्या नवऱ्याने सांगितलीच मला बनवायलाच पाहिजे ना अर्धी भाकरी. आता अर्धी भाकरी त्यांना खायलाच दे. आता आपली अर्धी भाकर, अर्ध्या भाकरीची रेसिपी चालू आहे. पहा आता अर्धी भाकर. तर पहा झाली का नाही आपली अर्धी भाकर तयार करून. हम्म, अर्धी भाकर आपल्याला तर जमली बाबा. तर झाली की नाही अर्धी भाकर तयार? आहे की नाही मी हुशार? त्यांना वाटलं अर्धी भाकर हिला बनवता येते का नाही. हो, आता बनवूनच दाखवली. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.